जलजीवन मिशनची कामे अद्याप सुरू न केलेल्या ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची सूट दिली जाणार नाही. सदरील कामे तत्काळ पूर्ण करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी संबंधित ठेकेदारांना दिल्या.
वेरूळ सभागृहात छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील कंत्राटदार व सहाय्यकारी तांत्रिक संस्था वेपकोसस यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी गावनिहाय जलजीवन मिशनच्या कामात येणारे अडथळे, समस्या जाणून घेऊन कामाचं स्वरूप पाहून मे व जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. सदरचे काम मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करावयाची होती, परंतु मे महिना संपत आला तरी कामे अद्याप पूर्ण होत नाही. याबाबत ठेकेदारांना कडक शब्दात मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सुनावले. पावसाळ्यापूर्वी विहिरींचे काम पूर्ण करणे, गावातील प्रत्येक घरात नळजोडणी करणे, आराखड्यात नमूद केल्याप्रमाणे कामाची पूर्तता करणं, पावसाळ्यात खोदकाम करताना अनेक अडथळे येतील, कामे करता येणार नाही, याकरिता पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण करण्याच्या सूचना मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिल्या. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील ठेकेदारांच्या बैठकीचं आयोजन जिल्हास्तरावर करण्यात आलं होतं. कामात स्थानिकांचा अडथळा येत असेल तर पोलीस संरक्षण घेऊन कामे पूर्ण करावीत. ग्रीड योजनेतील गावात टाकीचे कामे तत्काळ सुरू करावे. अद्याप कामे सुरू न केलेल्या ठेकेदारांना नोटीस देऊन कारवाईच्या सूचना दिल्या. सुधारित अंदाजपत्रकाचं देयक तत्काळ करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात एकशे छत्तीस योजना मंजूर आहेत. त्यापैकी एकशे छत्तीस योजनेला कामाची मंजुरी देण्यात आलेली असून त्यांचं काम प्रगतीपथावर आहे. बैठकीला ग्रामीण पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे, उपअभियंता सुनील खंदारे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Sambhajinagar.